जीवन जे आहे ते सुखदुःखांचा खेळ आहे असं म्हटलं जातं, पण प्रत्यक्षात सत्य हे आहे की या भूतलावर सुख नावाचं कोणतंच रसायन उपलब्ध नाही. अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. या भूतलावर सुख नावाचं कोणतंच रसायन उपलब्ध नाही. हे दुःखच आहे जे सुखाचं रूप घेऊन आपल्या अवतीभवती फिरत असतं आणि आपल्याला फसवत असतं. आणि म्हणून भौतिक सुखांच्या मागे लागू नये. भौतिक सुख प्राप्त करण्यासाठी आवश्यक असलेली साधना प्राप्त करावी, मात्र भौतिक सुखाच्या मागे लागू नये, कारण भौतिक सुख निरंतरपणे कधीच प्राप्त होत नाही. आपल्याला एक अलीकडेच घडलेली एक घटना सांगतो. एक भक्त असाच दुपारच्या वेळेला, आता 1-1:30 वाजला असेल, याच दरम्यान उन्हातानातून चालतच आला. उन्हातानातून चालत आला, घामाघूम झाला होता. जसा तो घामाघूम झाला होता, त्या परिस्थितीला कंटाळला होता, तसा तो जीवनालाही कंटाळला, जीवनालाही कंटाळला होता. आला आणि इथे कोणीच नव्हतं बाहेर, आणि थेट माझ्या कक्षामध्ये त्याने प्रवेश केला. मी आतमध्ये बसलो होतो. मी त्याच्याकडे पाहिलं, त्याच्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि त्याच्या अंतःकरणाची जी झलक होती ती माझ्या लक्षात आली. त्याचं अंतःकरण एवढं मेटाकुटीला आलं होतं, एवढा तो अस्वस्थ आणि आतमध्ये एवढा चिडचिड करत होता. मी त्याला म्हटलं, अरे या या या. ते म्हणाले, चालेल आलो तर? अरे या ना या. समोर फॅन होता चालू, हा असला फॅन. म्हटलं या इथे उभे राहा, फॅन समोर उभे राहा. चालेल? हो चालेल. कारण त्याला बरं वाटलं बिचाऱ्याला, कारण उन्हातानातून आला तो घामाघूम झाला होता, कपडे सगळे भिजले होते बिचाऱ्याचे. मी त्याला पंख्याच्या समोर उभं केलं. मला म्हणाला, फार बरं वाटलं हो, किती गार हवा येते या पंख्यातून. म्हटलं येते ना, आपण थोडा वेळ पंख्याची हवा घ्या. आणि मी दरवाजा बंद केला. तो, मी आणि स्वामी तिघेच आतमध्ये होतो. आणि मी काय केलं, एसी चालू केला, एअर कंडिशन चालू केलं. त्याला वाटलं की माझ्यासाठी एअर कंडिशन चालू केलंय. तो पंख्यासमोर उभा आहे, एअर कंडिशन जशी थंड हवा सोडायला लागला, मी त्याला म्हटलं, दादा या. काय कुठे येऊ? या इकडे या, माझ्याकडे या. आणि त्याला एसीची जी थंड हवा येते त्या तिथे त्याला उभा केला. आ, तो म्हणाला असं, आ किती गार, किती बरं वाटलं, किती दयाळू आहात आपण. अरे नाही बाबा, मी दयाळू नाही, मी दयाळू नाही, मी खेळतोय. <laughs> मी त्याला म्हटलं मी खेळतोय. नाही नाही, तुम्ही कसे काय खेळणार, आपण दयाळू आहात. मी म्हटलं नाही, मी दयाळू नाही, दयाळू स्वामी आहेत एवढं लक्षात ठेव. त्यांच्या ठाई तुझ्याबद्दल दया आहे, प्रेम आहे, ममता आहे आणि म्हणून हे सगळं होतंय. नाही पण एसी समोर आपण उभं केलं मला. होय, आता कसं वाटतंय बाबा? एकदम गार, फार छान वाटतंय मला, अगदी सुखाचा अनुभव करतोय मी, सुखाचा अनुभव करतोय. बरं म्हटलं, झालं ना, आता एक काम करा, आता आपण मगाशी आल्यानंतर आपल्याला त्या फॅनने आपल्याला थंड हवा दिली की नाही? म्हणाले हो. आता आपण पुन्हा त्या फॅनच्या समोर जाऊन उभे राहा. तो गेला. अहो काय, हा फॅन गरम हवा सोडतोय आता, फॅन गरम हवा सोडतोय. मी म्हटलं लक्षात आलं तुझ्या बाबा? तो म्हणतो काय, भौतिक सुख ही अशी असतात, भौतिक सुख ही अशी असतात. तो म्हणतो म्हणजे काय? म्हणजे जेव्हा तुम्ही बाहेर उन्हातून आलात तेव्हा तोच फॅन आहे जो तुम्हाला थंड हवा देत होता. तुम्हाला वाटलं वा छान, पण त्या फॅनपेक्षा अधिक थंड हवा देणारा एसी जेव्हा तुम्हाला प्राप्त झाला तेव्हा तुम्हाला अधिक सुख झालं. आणि जेव्हा त्या सुखाकडून तुम्ही पुन्हा मागे त्या फॅनकडे गेलात त्यावेळेला ते मगाशी तुम्हाला देणारं सुख आता तुम्हाला दुःखदायक वाटायला लागलं, कारण ते सुख अधिक चांगलं आहे. स्वामी भक्त हो, ही साधी घटना नाही, हे जीवनाचं तत्वज्ञान आहे. भौतिक सुखाच्या मागे लागल्यानंतर काय होतं, तर जे सुख मला आज सुखकारक वाटतं तेच काही कालावधीनंतर माझ्यासाठी दुःखदायक होतं, कारण ते सुख नसतंच, ते दुःखच असतं जे मला सुख म्हणून भेटत असतं. आपण म्हणाल मग सुख कुठे आहे बाबा, सुखाचा शोध कुठे घ्यायचा? सुख स्वामी चरणात आहे, लक्षात ठेवा, सुख स्वामी चरणात आहे. म्हणून सुखाचा शोध घ्यायचा असेल आणि निरंतर सुख हवं असेल, दीर्घकाळ टिकणारं सुख हवं असेल, ज्या सुखाचा कधी नाश होत नाही असं सुख हवं असेल तर स्वामी चरण धरा, स्वामी चरणाला घट्ट मिठी मारा. दुःख कितीही वेगवान असलं, दुःख किती तीव्र असलं तरी त्या दुःखाचा लय होतो आणि स्वामी चरणी आपल्याला निश्चितपणे सुख प्राप्त होतं. कारण जे परमसुख आहे ते स्वामी चरणात आहे. आणि म्हणून जीवनामध्ये कितीही प्रश्न निर्माण झाले, जीवनामध्ये प्रश्न निर्माण होतात, होय, पण प्रश्न निर्माण झाले म्हणून स्वतःला तगमग स्वतःची करून घ्यायची नाही, डगमगायचं नाही. हे मध्ये मध्ये फिरतायत तसं इथे तिथे फिरायचं नाही. तहान जरी लागली तरी थोडा वेळ आपण थोडा वेळ धीर धरावा. लक्षात घ्या, अत्यंत महत्त्वाची गोष्ट. मला तहान लागली, मी इकडे धावतोय तिकडे धावतोय, तहान अधिक वाढते. जर स्थिर झालो तहान लागलेली असताना, स्वामी निश्चितपणे आपल्यासाठी थंड पाणी देणार, निश्चितपणे पाठवणार. मात्र त्यासाठी काय हवं? स्वामी चरणावर आणि नामावर विश्वास हवा आणि धैर्य हवं. बाबा, धीर सुटला की ब्रह्मराक्षस मागे लागला, म्हणून धीर धरावा. इथे स्वामी चरणावर जो जो जीव येतो त्या प्रत्येकाचं मनोरथ सिद्ध करण्याचं वचन स्वामींनी दिलेलं आहे. आज वाढदिवसाच्या निमित्ताने सांगतोय, पुनरुच्चार करतोय, हे स्वामींचं वचन आहे आणि स्वामी आपलं वचन कधीच खाली पडू देत नाही. जो जो जीव त्याची मनोकामना, त्याचं मनोरथ धरून स्वामी चरणी येतो, स्वामी निश्चितपणे त्याचं मनोरथ सिद्ध करतात. हा सर्व भक्तगणांचा आजपर्यंतचा अनुभव आहे आणि यापुढे देखील स्वामी आपल्याला तो अनुभव देत राहणार. फक्त आवश्यक काय आहे? स्वामी चरणावर दृढ विश्वास, स्वामी नामावर दृढ श्रद्धा आणि धैर्य. आपलं धैर्य सुटू देऊ नका. गरम झालं म्हणून ठीक आहे, रुमाल हलवणं हरकत नाही, पण गरम झालं म्हणून आता मी निघूनच जातो, तोटा आहे बाबा आपला, तोटा आहे, करून घ्यायचं नाही. थांबायचं थोडा वेळ, थोडा वेळ थांबायचं. निश्चितच गार वाऱ्याची झुळूक आपल्या जीवनामध्ये येणारच. म्हणून आपण स्वामी चरणावर आणि स्वामी नामावर विश्वास ठेवून राहा. स्वामी आपल्यावर निश्चितपणे कृपा करत असतात. आपल्यापर्यंत कृपा पोचायला कधी कधी वेळ लागतो, कारण आपल्याच मागील कर्मांमुळे निर्माण झालेली जी आवरणं आहेत ती भेदायला थोडा वेळ लागतो. मात्र स्वामी ती आवरणं भेदूनच टाकतात आणि आपल्या भक्तापर्यंत पोहोचतात आणि त्याचं मनोरथ सिद्ध करतात. म्हणून धीर धरा आणि विश्वास ठेवून असा.